विकास हा विकास कामांमुळेच होतो, फक्त कार्यक्रम करून होत नाही-अदिती लाड यांचा विरोधकांना टोला. कर्जत विधानसभा मतदारसंघातील खोपोली शहरात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. चिन्मय नगर परिसरात प्रचार होत असताना महिला आघाडी अग्रेसर असल्याचे दिसत होती. शिवउद्योग सेनेच्या महिला जिल्हाप्रमुख अदिती लाड यांनी प्रचारात आघाडी घेत महिला कार्यकर्त्यांसह जोरदार प्रचार करीत घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेत प्रचार केला. यावेळी महेंद्र थोरवे यांनी जनतेसाठी सरकारने सुरू केलेल्या योजना आहेत त्या घरोघरी पोहोचवल्या आहेत. त्या योजनांचा लाभ प्रत्येक घरातील नागरिकांना होत असल्यामुळे जनतेच्या मनात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे आपल्याला अधिक प्रमाणात विकास करायचा असेल तर महेंद्र थोरवे यांना मत देऊन भरघोस मतांनी निवडून आणा, नाहीतर विकासासाठी पाच वर्ष वाट पाहावी लागेल. कारण विकास हा विकास कामांमधूनच होतो, मंगलागौर किंवा बैलगाडा शर्यतीमधून होत नाही, असा टोला यावेळी शिवउद्योग सेनेच्या जिल्हाप्रमुख अदिती लाड यांनी विरोधकांना दिला.
आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या प्रचारासाठी आज आम्ही तेरा नंबर वॉर्डमध्ये फिरत आहोत. खूप जल्लोषाचं वातावरण आहे इकडे. लोकांच्या मनामध्ये खूप छान भावना आहेत, आनंददायी वातावरण आहे. याचं कारण एकच आहे की आमदार साहेबांनी आज अ, शासनाच्या ज्या काही योजना आहेत, वयोश्री योजना, अ, लाडकी बहीण योजना, या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवलेल्या आहेत. त्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आत्तापर्यंत मार्केटमध्ये फक्त मंगळागौरी आणि बैलगाडा शर्यत ह्याच गोष्टी होत होत्या. तर बैलगाडा शर्यत आणि मंगळागौरी करून विकास होत नाही, तर विकास जो खरा केलेला आहे कर्जत आणि खालापूर तालुक्याचा, तो आपले महेंद्र शेठ थोरवे साहेबांनीच केलेला आहे. त्याच्यामुळे माझं सगळं नागरिकांना आवाहन आहे की तुम्ही येत्या वीस तारखेला अ, धनुष्यबाण चिन्हावरील जे बटण आहे एक नंबरचं, ते दाबून साहेबांना विजयी करायचं आहे. त्यां तुमचं जे बहुमूल्य मत आहे ते आज इकडेच तुम्ही द्यायचं आहे, कारण की ते वाया घालवू नका, वेळ अ, दौडू नका. आज पाच वर्ष पश्चाताप करण्याची वेळ आणू नका.